कोण कशासाठी धडपडतंय सांगता येत नाही हो.
साहेब.
पोलीस ऑफिसर काकासाहेब माने देशमुख, जय शुगरचे प्रेसिडेंट मॅनेजर. आखाड्यामध्ये तो झाला सोलापूर जिल्ह्यामध्ये हिंद केसरी हजरत पटेल यांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं आचेगाव त्यांचं जन्मगाव आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये हा मुकाबला सुरू झाला. 2023चा हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख, देशामध्ये ज्याच्या नावाला क्रेज आहे, याने देशातला सर्वोच्च पैलवान म्हणून आपल्या नावाला फार मोठं स्थान निर्माण केलेलं आहे.
ओ पंच
आणि समोर मनीष ढाल, पंजाब केसरी, सिकंदर पेक्षा ताकदीला जास्त असणारा पैलवान. आज सिकंदर शेख सारख्या तगड्या पैलवानचा कब्जा घेणं सोपं नाही. सोलापूर जिल्ह्यात हा एकमेव पराक्रम केलेला मनीष ढालनं सिकंदर शेखचा कब्जा घेतला. सिकंदर शेख हा चप्पल चित्ता कोणाला घावतच नाही. आजचा कब्जा हा महाराष्ट्रात चर्चेत राहील. ए, उभा राहू नका प्लीज, विनंती.
खाली बसा, इकडचे खाली बसा. हो, बसा खाली.
खाली बसा.
हो पंच.
रमेश अप्पा, हे मंडळी खाली बसत नाही. तुम्ही कुस्ती सोडून पैलवान थांबवा, पैलवान थांबवा, त्याशिवाय माणसं बसणार नाही. हा, थांबवा, थांबवा.
या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी आहे आणि बघू शकता तुम्ही, प्रचंड गर्दी आहे कुस्तीला साठी.
चालू करा. एक मिनिट. हो, हो, हो. बजरंगबली की, माता की. गर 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 कुस्तीचा मुकाबला चाललेला आहे. सेलिब्रिटी पैलवान सिकंदर शेख. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. सिकंदर शेखने कब्जा घेतला. सोलापूर जिल्हा कुस्तीचा गाव.
हो पंच फिरत राहा, हो.
अख्ख्या देशाला सोलापूरची माती किती कसदार आहे दाखवणारा सिकंदर.
हो पंच फिरत
हजरत पटेल हिंद केसरी यांच्या गावात. ओ वाहेगुरु.
लोक दगड मारायला.
मनीष ढाल आणि सिकंदर.
बचाव केला. टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
खट्टाने काटा अस्सल हे मानाचे तुरी.
हलक्या काळजाची माणसं घर गाता.
ओ पंच फिरत राहा.
शुगरवाले चला.
शबास. परत पोलादी मनगट मनगटाला भिडल्यात. ओ मशीन तापाय लागले.
ओ पंच फिरत राहा ओ.
पंच फिरत राहा.
ओ मशीन तापलं.
शबास.
शबास वाहेगुरु. शबास शबास. धान्य वागाय महाराष्ट्राचा करा की टाळ्या.
ओ
हा, जंगली मी प्याव ना महाराज. हा, आता तर डिलीट करा की. रात्र 2-2 वाजेपर्यंत ऑनलाईन.
ओ पंच.
जंगली रमेते
हा शबास मनीष लाल जी, इतने दूर से आप आए हैं.
शबास.
सिकंदर ने पूरे देश में अपना नाम कमाया है, उनके खिलाफ लड़ने को आप इतने दूर से आए हैं. सिद्धेश्वर जी घूमे फास्ट, लोगों को देखना चाहते हैं.
सिद्धेश्वर रमेश दुधने सर कुस्ती गुणगंगा.
अरे पाच पाच पंच कशाला काय
शाबास. Dnyaneshwar Aswale YouTube channel, प्रसार माध्यम आणि Ashok Dhotre YouTube channel, Siddheshwar Dhotre YouTube channel. सिकंदरने कब्जा घेतला, करा की टाळ्या.
शबास.
लंबी रेस का घोडा है वो. देशातला सक्सेसफुल पैलवान, सर्वात महागडा पैलवान.
आणि सगळ्यात जास्त फॉलोअर्स कोणाचे?
पंच पंच फिरत राहा.
सिकंदर शेखचे.
शबास शबास. घुटना ठेवलेला आहे. आप्पा निरगुडे राजुरीकर. उत्कृष्ट मैदान चाललंय
ए दादा पुढं
बरोबर आहे.
आणि हे मैदान पाहून ऑनलाईन बक्षीस 200 रुपये आलेलं आहे फोन पेला.
बसतो काय? अहो याला धरू नका हो, याला कुठं धरा
शबास, बरं झालं.
कॉमिटीचं कौतुक करून.
लाय,
200 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन.
याला काय पडताय
शबास.
तो ट्रायपॉड धरायला घेऊन जाईल.
घरात एक तयार करा असलं पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. काय करायचे 100 पोरण गावामुळं? शेजाऱ्याचा एकर कधी काल निघतो एवढीच वाट बघायची.
आणि मधले सर एक कुस्ती घेतली माननीय पैलवान प्रतापभाऊ चव्हाण, शिवसेना उपप्रमुख, सोलापूर जिल्हा.
हा शबास. मोठी सिकंदर शेख.
जो जीता वही सिकंदर ब्लॅक.